धंदा नाही, शिवाय बेरोजगारी, शेवटी पोट भरानी उपास मारी, शेवटी पोट भरानी उपास मारी.
ओ सचिन.
काय करतो तुमना बबल्या?
ओ मनी माय बबल्या इकस केसावर फुगे, ओ मनी माय बबल्या इकस केसावर फुगे, फुगेल्या फुगे, केसावर फुगे, फुगेल्या फुगे, केसावर फुगे, केसावर फुगे.
क्या बात है. धन्यवाद. आता खाली बसून घ्यावा, सगळ्या खाली बसून घ्या. आता गेम काय सांगतो, खाली बसा सगळ्या आधी. हा बलून कुणाचा फुटलाय त्यांना घ्या माझ्याकडून. कुणाकडे बलून नाहीये? बलून कुणाकडे नाहीये? धर बाळ, डिले दादा, डिले. पक्का नाराज आहे का तू? ॲडव्हान्स वगैरे पाहिजे का? पॅडचा आवाज वाढव ना दादा, पॅडचा. हॅलो चेक. अरे काड्या वाटायच्या ना तुम्ही. पॅटर्न आपला जुनाच. कीबोर्डचा पण थोडा वाढवायचा. ओके, सगळ्यांना आधी काड्या वाटू दे, मग सांगतो. रेडी? हॅलो चेक चेक, डिले. हो, रुख जिंदगी ने मोड़ लिया कैसा, मैंने सोचा नहीं था कभी ऐसा. चाहत यही है कि तुम्ही दाबला आवाज, इस कदर प्यार दूं, कदमों में तेरी मैं दो जहां वार दूं. पास तुम रहोगी, दूर अब ना होगी, दे दो मुझे, दे दो सारे दिल दे दिया है.